या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे हॉटेल वर्मा पॅलेस प्युअर व्हेज मल्टी क्युझी रेस्टॉरंट लक्झरीस एसी रूम बॅनक्विट हॉल ओपन टेरेस रेस्टॉरंट ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस नगर मनमाड महामार्ग उपजिल्हा रुग्णालय शेजारी येवला नमस्कार एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आता ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत नाशिकच्या येवल्यात स्वर्णकार समाजानं सराफ बाजार बंद ठेवून तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मालेगाव येथील घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे नाशिकच्या मालेगाव येथील डोंगराळे परिसरामध्ये साडेतीन वर्षीय चिमुरडीवर एका नाराधामानं अत्याचार करून तिची निर्गुण हत्या केली या घटनेचे परिसाद संपूर्ण राज्यात उमटले असून ठिकठिकाणी निषेध मोर्चे काढण्यात येत आहे येवल्यातील सराफ बाजारातील सुवर्णगार समाजानं आपले दुकाने बंद ठेवून निषेध नोंदवला तसेच तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मोर्चा काढून पोलिसांना निवेदन देखील दिले एस केन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट येवला मालेगाव येथील अत्यंत वाईट घटना घडली याचा आम्ही जाहीर निश्चित करत आहे आम्ही पूर्ण सराफ बाजार याच्यात सहभागी आहे आणि अशा नर धामाला फाशीची नाही तर कापायला पाहिजे पाईल। आज आम्ही येवला तालुका सराफ बाजार बंद करून प्रांत साहेबांना आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत आहे ही दु दुर्घटना दुर समाजावर असो किंवा कोणावर असो हा अन्याय होता कामार नाही याला कायदे कडक झाले पाहिजे आणि अशा नर उभं कापायला पाहिजे किंवा पाचशेची शिक्षा देत आहे व्हायला पाहिजे आम्ही याचा जाहीर निषेध करत आहे आणि पूर्ण तालुका बंद करण्याचा ता जाहीर निश्चित करत आहे डोंगराळ तालुका मालेगाव येथे जी अमानुष अमानवीय घटना घडली इतक्या छोट्या बालिकेची अत्याचार करून निर्गुण हत्या करण्यात आली याचा आम्ही संपूर्ण समाज येवला शहरातील तमाम नागरिक याचा जाहीर निषेध करतो आमची एकच मागणी आहे की आरोपीला लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर खटला चालवून फाशीची शिक्षा झाली पाहिजे मी तर म्हणतो अशा लोकांना रस्त्यात भरचौकात त्यांची हत्या केली पाहिजे पण ते कायद्यात बसत नाही म्हणून सरकारने फास्ट ट्रॅक ट्रॅकवर कायद्यावर चालवावा खटला चालवावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा करावी या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स बंद नव्हे दर जुनेच येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय जागतिक दर्जाच्या डेकोरेशन सह प्रशस्त पार्किंग केक्टर्सची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध आजच भेट द्या वर्मा लॉन्स नाशिक संभाजीनगर महामार्ग एरणगाव तालुका येवला